नमस्कार, Savyasachi Gurukulam परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या गुरुकुलामध्ये आता 45वां उन्हाळी निवासी शिबिर सुरू आहे आणि या शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून मुलं आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यातून इथं मुलं आलेले आहेत. साधारणतः 120 मुलं इथं निवासी शिबिरासाठी आहेत. तर आपल्या सोबत एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, मला तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही सध्या काय करताय, कुठून आलात?
नमस्कार. नमस्कार, माझं नाव प्रतीक भास्कर भायदे. माझं गाव मूळ म्हसळा तालुका रायगड जिल्ह्यामध्ये येतं, पण मी नोकरीनिमित्त अंधेरी मुंबई या ठिकाणी राहतो. आणि माझी खास आवड म्हणजे अंधेरीमध्ये मी प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो, पण सुट्टीचा दिवस गडकिल्ले संवर्धन, श्रमदान, अभ्यास यासाठी मी वापरतो आणि माझी ही एक आवड आहे, गडकिल्ले संवर्धन वगैरे.
अजून त्याने एक सांगितलेलं नाही आहे, ते म्हणजे मोडी लिपीचे ते अभ्यासक आहेत आणि तेही त्यांनी थोडंसं सांगावं असं मला वाटतंय.
मोडीलिपी इतिहासाचा अभ्यास करता करता आपण शिवकालीन पत्रे पाहतो, दस्तऐवज पाहतो, पण आपल्याला प्रॉपर इतिहासाच्या जवळ जायचं असेल तर 19व्या शतकापासून जी महाराष्ट्र सरकारने बंद केलेली मोडीलिपी, त्याच्या दस्तऐवजामध्ये कितीतरी इतिहास आपला असाच अडकून पडला आहे. तर इतिहासावर अभ्यास करता करता मोडीलिपी ही अशी गोष्ट आहे की आपण प्रॉपर इतिहासाच्या जवळ पोचतो आणि त्याची अभ्यास मी गेली 3 ते 4 वर्ष करतोय.
मला सांगा की एखाद्या प्रायव्हेट नोकरीतून डायरेक्ट इकडं मर्दानी खेळाकडे कसं काय आपलं आकर्षण झालं?
मी गेली 8 वर्ष मुंबईमध्ये ज्यावेळी नोकरीसाठी आलो त्यावेळी फक्त शिवाजी महाराज आणि शिवजयंती किंवा रायगडमधील असे शिवराज्याभिषेक सोहळा इतकाच मर्यादित होतो. पण अचानक मला गड संवर्धन ही गोष्ट कळली आणि त्यांच्यामार्फत मी डॉक्टर श्रीदत्त राऊत सर माझे मार्गदर्शक आणि मी त्यांना शिक्षक आहेत लाभलेले, त्यांनी मला मोडीलिपीबद्दल आणि इतिहासाबद्दल मार्गदर्शन केलं. पण आपण युद्धकला करतो, इतिहासाचा अभ्यास करतो, तर प्रॉपर मावळे जगायचं कसे किंवा त्यांचं आयुष्य का असायचं, त्यांचं राहणीमान कसं असायचं, त्या अभ्यासाची मला खूप आवड होती आणि मी त्यांना विचारलं तर त्यांनी मला Savyasachi Gurukulam यांचा संपर्क करून दिला. आणि खरंच राष्ट्ररक्षणासाठी यांचं कार्य अतुलनीय आहे आणि ही प्रत्येक भारतातील प्रत्येक मुलाने हे ज्ञान ग्रहण करावं आणि ह्याची राष्ट्राला खूप गरज आहे आणि अशा पद्धतीने मी इथे कनेक्ट झालो.
आपल्या गुरुकुलमध्ये मोबाईल नाही आहे, घड्याळ नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज बघायला गेलात ना, आजची तरुण पिढी मोबाईल, घड्याळ ही टाईम टेबलपर्यंत मर्यादित ठेवतो, पण मोबाईल अशी गोष्ट आहे की आपल्याला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मोबाईल हवा असतो. आणि मोबाईलची सवय आजकालच्या मुलांना इतकी लागली असते की एखादा लहान मुलं रडायला लागलं की त्याच्या हातात आई वडिलांनी मोबाईल दिल्याशिवाय ते जेवू शकत नाही, इतकी सवय लागते. आणि पुढे हीच तरुण पिढी मोबाईलच्या नावाखाली एवढी आकर्षित होते की मैदानापासून ही दूर होऊन फक्त मोबाईलमध्येच अडकून पडले. आणि याच्यामुळे मुलांचे विचार घडवण्यासाठी मोबाईल कारणीभूत पडतो आणि मुलं कुठेतरी अधोगतीला लागत आहेत. तर ही एक गोष्ट चांगली आहे की ते फोन बंद केला. आज गेली 15 दिवसापासून मोबाईलच मी पाहिला नाही, घड्याळ पण पाहिला नाही. म्हणजे गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आपण वेळेला मर्यादित राहतो की 1 वाजले तर जेवलं पाहिजे, 6-7 वाजले तर उठलं पाहिजे. पण आपल्या शरीराला अशी अंगभूत सवय पडली येते की तुमच्या पोटातला अग्नी जोपर्यंत कुठल्या वेळी किती ताकद लागली ते सांगू शकत नाही. त्यामुळे भुकेला मर्यादा नसते, त्यामुळे ते वेळेत नसावी असं मला तरी वाटतं. म्हणजे भूक लागली की इथं जेवण भेटतं, सकाळी प्रार्थनेला सकाळी उपासना करण्यासाठी उठावं लागतं. हे सगळं वेळे नियोजन ऑटोमॅटिक होतं, म्हणजे तुम्हाला घड्याळाची सवयच पडत नाही.
आपल्या गुरुकुलातील आचार्य आणि गुरुकुल याच्याबद्दल काय सांगाल?
गुरुकुलातले आचार्य म्हणजे गुरुजी आपले सर्वप्रथम येतात आणि आचार्य परिपूर्ण युद्धकलेचे आणि आध्यात्मिकरित्या खूप चांगले शिक्षण देतात. आणि आम्ही मोठे वयाने असलो तरी पाहायला गेलं तर सगळ्यात मोठे आम्हीच इथे वाटतो, कारण इथे 10 वर्षापासूनची वयोमर्यादा असलेली मुलं असतात, पण त्यांच्या खालोखाल असलेली पण मुलं आहेत आणि ते पण आमच्या बरोबरीने शिकतात. म्हणजे ज्ञानाला किंवा ह्या गोष्टीला ज्ञान ग्रहण करण्यासाठी आपल्याला वयाची मर्यादा नसते आणि आमच्यापेक्षा तेही खूप उत्तम करतात. आणि आचार्य शिक्षक इथले आहेत ना, ते सर्वांनाच एकरूप घेऊन एकसाथ घेऊन हे करतात. आणि कोणाला दुखलंय, कोणाला लागलंय, कोणाला दररोज विचारत असतात, चौकशी करत असतात. काही लागलं खर्चटलं तर आपल्या या ठिकाणी चिकित्सालय आहे आणि सर्वांची खूप चांगली काळजी घेतली जाते या ठिकाणी.
<clears throat> तुम्ही मोडी लिपीचे अभ्यासक आहात, तर त्या मोडी लिपीचा आपल्या गुरुकुलासाठी तुम्ही काय योगदान देऊ शकताय?
मोडीलिपीचा अभ्यासक म्हणण्याआधी मोडीलिपीचा विद्यार्थी आहे आणि ही आमच्या शिक्षकांचा आशीर्वाद आहे मला. गुरुकुलमसाठी पाहायला गेलं तर आपल्यासाठी या ठिकाणी दिनचर्येमध्ये असणारा चिंतन वर्ग आहे. ह्याच्यामध्ये जर मोडीलिपीचे आपण प्राथमिक शिक्षण जरी घेतलं तरी लोप पावलेली ही आपली लिपी आहे, ती आजच्या तरुणांना, आजच्या मुलांना चांगली ज्ञात होईल. आणि इतिहासातलं अनेक, म्हणजे आपण इतिहास बोलतो, तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे असे कित्येक तरी वीर दस्तऐवजामध्ये अडकून पडलेत आणि प्रत्येकाने जर वाचन केलं तर प्रत्येकाने एक एक संशोधनाला आणि इतिहासाला खूप मोठा हातभार लागू शकतो. तर चिंतन वर्गामध्ये अशी एखादी गोष्ट ॲड करावी की आपण त्यांना हे शिक्षण देऊ शकू म्हणून.
तुमचा मोडी लिपीचा आपल्या इथल्या गुरुकुलासाठी त्याचा काय कराल वापर?
मला वेळ भेटेल किंवा ज्याप्रमाणे मी शिबिराला असेल, म्हणजे आता 15 दिवसाचं पूर्ण करतोय, तर यापुढे मी नक्कीच येणार आहे. कारण आता जे ज्ञान घेतलं आहे ते ज्ञान अंगवळणी पाडेपर्यंत किंवा त्याची सवय व्हायला मला थोडासा वेळ लागेल. कारण 15 दिवसात आपण एवढं काय शिकलो आहे की विचार करायला पण वेळ भेटत नाही. त्यामध्ये पारंगत झाल्यानंतर मला पुन्हा या ठिकाणी यांची संधी मिळाली म्हणजे येणारच आहे मी, तर नक्की मी वेळ देईन की इथल्या विद्यार्थ्यांना मोडी लिपीबद्दल मार्गदर्शन करेन.
नक्कीच. धन्यवाद दादा, तुम्ही इथं वेळ देऊन आमच्या इथं गुरुकुलपर्यंत आलात, इथं प्रशिक्षण घेतलं आणि याही पुढे तुम्ही प्रशिक्षण घ्यावं, कारण हे गुरुकुल आपलं आहे सर्वांचं.
हो हो.
आणि तुम्ही तुमच्या भविष्यातील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आपल्या सव्यसाची गुरुकुलम परिवाराकडून. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्हालाही मी खूप खूप शुभेच्छा देईन. कारण आपण बघायला गेलो तर आजकालची तरुण पिढी फास्ट फूडमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये किंवा मोबाईलच्या वापरात खूप बिघडत चालली आणि हे भारतामध्ये एकमेव ठिकाण असेल ज्या ठिकाणी आपण हिंदू किंवा भारतीय म्हणून कसं जगलं पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे, काय वाचलं पाहिजे, कसं राहणीमान ठेवलं पाहिजे, त्याचं शिक्षण या ठिकाणी मी मिळतं. तर मी माझ्यामार्फत माझ्या कॉन्टॅक्ट्स असतील किंवा जिथे कुठे मला वेळ भेटेल तरुणांना मी नक्की सांगेन, लहान मुलांना की आपण सव्यसाची गुरुकुलममध्ये सामील व्हावं आणि इथलं शिक्षण नक्की घ्यावं, कारण याचीच आज राष्ट्राला खूप गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.